केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांचे शनिवारी सायंकाळी शिर्डी येथे आगमन झाले. लोणी आणि कोपरगाव येथे रविवारी दिनांक पाच ऑक्टोबर होणाऱ्या सहकारी साखर कारखान्यांच्या कार्यक्रमांमध्ये ते उपस्थित राहणार आहेत. शिर्डी विमानतळावर अमित शहा यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार आशुतोष काळे, अमोल खताळ, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, विवेक कोल्हे यांच्यासह अनेक स्थानिक नेते आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तत्पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ तसेच गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजाताई मुंडे, रवींद्र चव्हाण यांच्यासह इतर मान्यवरांचेही शिर्डीत आगमन झाले आणि त्यांचेही जोरदार स्वागत करण्यात आले. अमित शहा यांच्या हस्ते लोणी येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील व पदमविभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्ण पुतळ्याचे अनावरण यासह लोणी कोपरगाव येथे सहकारी साखर कारखान्याचा विविध कार्यक्रम होणार असून सहकार व आगामी होणाऱ्या निवडणुकीसह विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यांच्या या दौऱ्यामुळे राज्यातील सहकार क्षेत्राला नवी दिशा मिळेल व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरिता बळकटी मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली.